प्रीत जडली हृदयी भाग दोन. May I come in ma'am? काव्याने हळू आवाजात आतमध्ये येण्यासाठी परवानगी मागितली. Come in. Ananya ma'am मात्र खाली पाहूनच बोलत होती. Introduce yourself. अजूनही त्या एमडीने वर नजर करून काव्याकडे पाहिले नव्हते. ती मात्र तिच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचं काम प्रामाणिकपणे करत होती. काही प्रश्नांची उत्तरं देऊन झाल्यानंतर, ठीक आहे, तुम्हाला आम्ही लवकरच कळवू की या पोस्टसाठी तुमचं सिलेक्शन झालं आहे की नाही ते. You may go now. Okay, thank you बोलून काव्या तिथून निघून गेली. ट्रिंग ट्रिंग. अनन्याने कॉल रिसीव्ह केला. सीईओ तुषार सरांचा कॉल होता. Yes sir, okay sir बोलून अनन्याने फोन कट केला. केतू, हाय काव्या, काय झालं, कसा झाला इंटरव्ह्यू? काव्या, ठीक गेला एवढंच बोलून काव्या फ्रेश व्हायला गेली. केतूला जाणून घ्यायचं होतं की आज पण ती त्या कंपनीच्या सीईओशी भेटली की नाही ते. पण काव्याचा मूड पाहून तिने गप्प राहायचं ठरवलं. रात्री जेवण झाल्यावर गच्चीवर फेरफटका मारताना काव्याचा मोबाईल वाजला. तिने मोबाईल ओपन करून पाहिला. एन जी ए कंपनीचा मेल आला होता. तिने मेल ओपन करून रीड केला. क्षणातच तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बदलले. तिचं सिलेक्शन झालं होतं आणि उद्या सकाळीच नऊ वाजता तिला जॉईन व्हायचं होतं. तिने पटकन घरी मावशीला फोन लावून सांगितले तशी मावशी खुश झाली, कारण काव्या खूप दिवसापासून या दिवसाची वाट पाहत होती. फायनली आज तिच्या कष्टाचं फळ तिच्या डोळ्यांसमोर तिला भेटत होतं. उद्या सकाळी लवकर जायचं आहे म्हणून ती रात्री लवकर झोपायचा प्रयत्न करत होती, पण अति आनंदामुळे तिला झोप येत नव्हती. मध्यरात्री बारा वाजता तिचा डोळा लागला, त्यामुळे दुसऱ्या दिवशी उशिरा तिला जाग आली. तिने फोन ओपन करून टाईम पाहिला, साडेआठ झाले होते. आता तिच्याजवळ फक्त अर्धा तास होता. त्या राहिलेल्या अर्ध्या तासात तिला तिची अंघोळ, ब्रश, वॉशरूम, नाश्ता सगळं आवरून घ्यायचं होतं. ती पटकन उठली, खिडकीचा पडदा सारून पाहिलं तर बाहेर हलकासा पाऊस होता. ओ शट, याला पण आत्ताच यायचं होतं का? तिने मनातच पावसाला टोकलं आणि तिचं तिचं आवरू लागली. आता तिच्याजवळ फक्त पंधरा मिनिटे होती. त्या पंधरा मिनिटामध्ये तिला एन जी ए ग्रुपमध्ये पोहोचायचं होतं. त्यामुळे ती रस्त्यावरून पटापट चालत होती. चालताना प्रत्येक ॲटोला थांबवत होती, पण पावसामुळे कोणीही थांबण्यास तयार नव्हते. ती तशीच वेगाने पुढे पावले टाकत होती. एक पांढरी गाडी तिने काही अंतरावर पाहिली. गाडीची काच बंद होती. ड्रायव्हिंग सीटवर कोणीतरी बसलेलं दिसत होतं. तिने त्या गाडीजवळ जाताच टकटक असा काचेवर आवाज केला.
ड्रायव्हिंग सीटवरची काच थोडी खाली गेली. कुठे जात आहे गाडी? काव्याने विचारले. एन जी ए कंपनीमध्ये. तो पुढे बोलणारच होता, पण एन जी ए ग्रुपचं नाव ऐकताच तिने पलीकडच्या साईडने गाडीचा दरवाजा ओपन केला आणि ड्रायव्हिंग सीटच्या मागील सीटवर जाऊन बसली. माफ करा, मी तुमची परमिशन न मागताच बसले आहे, पण प्लीज मला समजून घ्या, मला पण तिकडं जायचं आहे, प्लीज. ती एका दमात बोलत होती. त्या ड्रायव्हिंग सीटवरील व्यक्ती काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होता, पण तिचे ऐकून घेण्याची मनस्थिती नव्हती. थोड्याच वेळात त्या व्यक्तीचा फोन वाजला. तिचा तो बिहेवियर पाहून त्या व्यक्तीला तिचा राग आला असावा, पण त्यालाही तिकडंच जायचं असल्यामुळे त्याने गाडी स्टार्ट केली. थोड्याच वेळात गाडी एन जी ए कंपनीच्या गेटमध्ये आली. तिने पटकन पर्समधून शंभरची नोट काढली व त्या व्यक्तीच्या हातात दिली. तिने राहिलेले पैसे पण त्या व्यक्तीकडून परत घेतले नाहीत. एव्हाना पाऊस थोडा कमी झाला होता. ती पळतच कंपनीच्या आत आली. काउंटरवर चौकशी केली असता तिला तिच्या पोस्टचे डिटेल्स मिळाले. तिला तिची जागा माहीत होताच ती पटकन जाऊन तिच्या खुर्चीवर बसली. सकाळी घाईघाईत सर्व कामे केल्यामुळे ती थोडी थकली होती आणि आता तिला तिची जागा एकदाशी माहिती झाली म्हणून तिने थोडंसं रिलॅक्स व्हायचं ठरवलं. तिने तिचं डोकं समोरच्या टेबलवर ठेवलं आणि डोळे बंद केले. दहा मिनिटे झाल्यानंतर अचानक स्टाफमध्ये शांतता पसरली. जो तो खाली मान घालून काम करू लागला. अचानकच एक सडपातळ तरुण एका हातात बॅग, डोळ्यावर गॉगल आणि दुसऱ्या हातात चावीचे किचन गोल फिरवत सूट बूट घालून आत आला. चालताना त्याच्या पायातील बुटांचा टक टक असा आवाज येत होता. कोण आहे हे पाहण्यासाठी काव्याने डोके वर केले, पण पाहता क्षणीच ती त्या व्यक्तीला बघतच राहिली. तिला हा चेहरा ओळखीचा वाटत होता, पण कुठे पाहिले हे तिच्या लक्षात येत नव्हतं. तेवढ्यात त्या तरुणाचा मोबाईल वाजला. आता काव्याच्या लक्षात आलं की त्या गाडीतील ड्रायव्हरच्या फोनची पण अशीच रिंगटोन होती. तेवढ्यात कोणीतरी गुड मॉर्निंग सर म्हणून विश केलं. गुड मॉर्निंग बोलून तो तरुण दोन पावले पुढे आला आणि त्याला पाहून काव्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. हो, कारण तो तोच व्यक्ती होता ज्याच्या गाडीत जबरदस्ती बसून काव्या आज ऑफिसला आली होती आणि आता तो या कंपनीचा सीईओ आहे ही गोष्ट काव्याच्या लक्षात यायला वेळ लागला नव्हता. ती तिचा चेहरा आता ओढणीने कव्हर करू लागली होती, जेणेकरून तो तरुण तिला पाहू शकणार नाही. थोड्याच वेळात yes yes good we can do बोलतच तो त्याच्या केबिनमध्ये गेला. काव्याने त्याच्या केबिनच्या दिशेने पाहिले. थोड्याच वेळात केबिनचा दरवाजा बंद झाला. डोरवर एक नेमप्लेट बसवली होती, ज्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं, तुषार देसाई.
पण आता ती नेमप्लेट वाचून काव्याला घाम फुटला होता. कारण जेव्हा ती तुषार सरांसमोर जाणार होती, ते तिला चांगलंच बोलणार हे तिच्या लक्षात आलं होतं. पण आज तर पहिल्यांदाच पीसीवर होतो, मग मी जसे त्यांना ओळखले तसे त्यांनी पण मला ओळखले असेल का? जर ओळखलंच असेल तर मला ते काहीच कसे काय बोलले नाहीत, की ओळख पटूनही दुर्लक्ष केलं असेल का? पण आज मी जे काही गाडीत त्यांच्याशी वागले ते एका कडक स्वभावाच्या सीईओने विसरणं शक्यच नाही. विचारानेच तिचं डोकं गरगर करू लागलं होतं. घशाला कोरड पडली होती. तिने समोरील बाटलीमधील दोन घोट पाणी पिऊन घेतलं. टेन्शनने तिचा बीपी लो व्हायची वेळ आली होती. काही वेळ झाल्यानंतर तिला बेटर फील होऊ लागलं. अचानक घंटा वाजली. इंटरव्हल झाली होती. काव्याने टिफिन आणला नव्हता म्हणून कॅन्टीनमध्ये जाऊन काहीतरी खायचा तिने निर्णय घेतला. कारण आता तिच्या पोटात कावळे ओरडत होते. तिने तिच्यासाठी एक समोसा ऑर्डर केला आणि ती एका टेबलवर जाऊन बसली. Hi, I am Neha and you? एक मुलगी तिचा लंच बॉक्स घेऊन तिच्या टेबलवर येऊन बसली. मी काव्या. काव्याने थोडंसं बळी स्माईल करून चेहऱ्यावर दाखवत तिनं सांग नाव सांगितलं. New employee Neha. हो, काव्या म्हणाली. काय काम? नेहानं विचारलं. एच आर साक्षी मॅमचे असिस्टंट म्हणून, काव्या म्हणाली. ओ गॉड, काय सांगतेस? अवघड आहे तुझं. Take care. Neha बोलून निघून गेली. पण नेहाच्या बोलण्याचा अर्थ काव्याला समजत नव्हता. एक तर तिला तुषार सरांसमोर जायचं कसं, त्यांनी आपल्याला ओळखलं तर, हा प्रश्न होता. आणि आता ही नेहा तिला जखमेवर मीठ चोळल्यासारखं तिचं टेन्शन डबलच करून गेली होती. रात्री झोपताना पण ती हाच विचार करत होती की नेहा तिला काय सांगायचा प्रयत्न करत होती. एच आर साक्षी मॅमपासून सावध राहा म्हणजे नेमकं काय? काय करत असेल एच आर? रात्रभर विचाराने तिला झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी ठीक साडेनऊ वाजता ती तिच्या पीसीवर जाऊन बसली. पण नेहाचे विचार तिच्या डोक्यातून जातच नव्हते आणि तिने या एच आर मॅमला पण पाहिलं नव्हतं. थोड्याच वेळात पिऊन नोटीस घेऊन काव्याजवळ आला. एच आर मॅमने तुम्हाला बोलवलं आहे. ठीक आहे. काव्या उठून एच आर मॅमच्या केबिनकडे जाते. एक पंचवीस ते तीस वर्षाची तरुणी खुर्चीवर बसलेली होती. ब्राऊन कलरचे केस, ओठांवर डार्क लिपस्टिक, कानात मोठे इयरिंग्स घातले होते. May I come in ma'am? तिने हातानेच कम इन म्हणून इशारा केला. खरं तर तिचा एम्प्लॉईशी बिहेवियर इतका विचित्र होता की कोणीही एम्प्लॉई तिच्या हाताखाली जास्त वेळ पी ए म्हणून राहत नव्हता.
What is your name? तिने दोन तीन फाईल हातात घेत विचारलं. काव्या, तिने हळूच आवाजात तिचं नाव सांगितलं. या तीन फाईल आहेत, याचं मला वर्ड फाईल बनवून पाहिजे आहे आणि त्यातील काही डिटेल्स अपडेट्स करून नवीन डिटेल्स टाकायचे आहेत. आणि हो, हे सर्व करून झालं की मला याची प्रेझेंटेशन फाईल पण रेडी पाहिजे. तू करशील ना? तिने दरडावून एक भुवई उंचावत विचारलं. आजच तिचा कामावरील दुसरा दिवस. त्यात झिरो एक्सपिरियन्स आणि त्या एच आरने तिला एवढा मोठा टास्क दिला होता. तिला हे सर्व एका दिवसात करणं अशक्य वाटत होतं. तरी पण तिने बळच आव्हानात यस शुअर रिप्लाय दिला आणि लगेच त्या फाईल हातात घेऊन निघून गेली. दुपारी एक वाजता लंच ब्रेक झाला, पण आज काव्या जेवायला गेली नाही. तिचा टिफिन तसाच पेंडिंग होता. एक एक फाईल ती उघडत होती आणि त्यातील डिटेल्स दुरुस्त करत होती. त्या फाईलमध्ये चुका पण भरपूर होत्या आणि त्या पण ती दुरुस्त करत होती. आजूबाजूचा सर्व स्टाफ टिफिन करून आला होता, पण ही मात्र अजूनही पीसीवरच काम करत होती. एव्हाना पाच वाजले होते. ऑफिस सुटायची वेळ झाली होती, पण काव्याचं थोडंसं काम पेंडिंग राहिलं होतं. ती उठली आणि एच आरच्या केबिनमध्ये गेली. उर्वरित काम घरी पूर्ण करेल याची परवानगी घेतली. दिवसभर कॉम्प्युटरसमोर बसली होती ती. त्यात तिला तेवढं वर्क करायची सवयही नव्हती. कामाच्या लोडमुळे तिने टिफिन न केल्यामुळे थोडा विकनेस आला होता. तिने आज ऑटोने घरी जायचा निर्णय घेतला. रात्री जेवण झाल्यावरही ती अकरापर्यंत कामच करत होती, कारण उद्या साक्षी मॅमला फाईल वेळेवर देईल असा शब्द दिला होता तिने. दिवसभर काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे रात्री तिचं भरपेट जेवण झालं होतं. त्यामुळे तिला थोडी झोपही लागत होती, पण तरीही ती तशीच वर्क कंप्लीट करत होती. सर्व फाईल कंप्लीट करून झोपायला तिला रात्रीचे बारा वाजले. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, काव्याचं काम आवडेल का एच आर मॅमला? काव्या आणि सीईओ तुषार सर येतील का समोरासमोर? आणि हो, आलेच तर काय होईल काव्याचं? काव्याची नोकरी जाईल का? जाणून घेण्यासाठी पाहत रहा प्रीत जडली हृदयी भाग दोन. भेटूया पुढील भागामध्ये. कथा आवडली असेल तर कमेंट आणि स्टिकर्स द्यायला विसरू नका. सदरील कथेवर फक्त आणि फक्त लेखिकेचा अधिकार आहे. ही कथा लेखिकेची स्वलिखित कथा असून कथा कॉपी करून टाकण्यास सक्त मनाई आहे, नाहीतर कायदेशीर कारवाई केली जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि हो, कथेतील घटना, पात्र, संवाद हे सर्व काल्पनिक आहे. वास्तविक जीवनाचा त्याच्याशी कुठलाही संबंध नाही. तरी कोणीही मिसअंडरस्टँडिंग करू नये अशी कळकळीची विनंती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. Thank you for watching. पाहत रहा मन माझे यूट्यूब चॅनेल.